आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावे, कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही, अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरण असो किंवा मग आवादा कंपनीकडे मागितलेली कोट्यावधी रुपयाची खंडणी, या सगळ्या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावं, कारण माझ्या विरोधात कुठलाही प्राथमिक पुरावा नाहीये आणि अशा पद्धतीचा अर्ज walmik karad यानं न्यायालयामध्ये दाखल केल्याचं या सुनावणीतनं समोर आल्याचं पाहायला मिळतंय. walmik karad निर्दोष मुक्त होणार आहे का? त्याच्या विरोधात खरंच कुठला पुरावा नाही का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
या अर्जाच्यावरती न्यायालयाने सीआयडीचं म्हणणं मागितलेलं आहे. जे सीआयडीचं म्हणणं येत्या 24 तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल, त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल. अर्थात वाल्मिकतर्फे युक्तिवाद, नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 4 महिने उलटून गेले. आतापर्यंत 1-2 सुनावण्या पार पडल्या. आज 10 तारखेला सुद्धा कोर्टामध्ये एक सुनावणी पार पडली. या निमित्तानं वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा झाली. मात्र वाल्मिक कराडनं न्यायालयामध्ये एक अर्ज दाखल केलाय, ज्यामध्ये त्यानं म्हटलं आहे की माझा या सगळ्या खटल्याशी कुठलाही संबंध नाही. संतोष देशमुख यांची हत्या असो किंवा मग खंडणीचं जे काही प्रकरण असो, या सगळ्या खटल्याच्या विषयी माझ्या विरोधात कसलेही प्रबळ किंवा प्राथमिक पुरावे नसल्याचं त्यानं या अर्जात म्हटलं आहे आणि असा अर्ज त्यानं न्यायालयाकडे दाखल सुद्धा केल्याचं पाहायला मिळतंय. वाल्मिक कराडनं न्यायालयात सादर केलेल्या या अर्जावरती न्यायालयानं सीआयडीचं म्हणणं सुद्धा मागितलंय. मात्र हे सीआयडीचं म्हणणं येत्या 24 तारखेला न्यायालयात सादर केलं जाईल आणि त्यानंतर वाल्मिक कराडच्या या अर्जावरती जी काही सुनावणी होईल तर ती न्यायालयाकडनं होईल. मात्र तुर्तास सध्या तरी वाल्मिक कराडनं तो निर्दोष असल्याचं न्यायालयाला सांगितलं आहे आणि आपली निर्दोष मुक्तता करावी, या सगळ्या खटल्याशी आपला काही संबंध नसल्याचं न्यायालयाला त्याने एका अर्जाच्या माध्यमातून सांगितलं आहे. या अर्जावरती सीआयडीचं म्हणणं आता न्यायालयानं मागितलं आहे. येत्या 24 तारखेला या संदर्भातली सुनावणी सुद्धा होणार आहे. या अर्जावरती सीआयडी स्वतःचं म्हणणं मांडेल आणि ते म्हणणं मांडल्यानंतर या अर्जावरती वाल्मिक कराडच्या न्यायालय सुनावणी करणार असल्याचं कळतं आहे. येत्या 24 तारखेला सीआयडीचं म्हणणं या सगळ्या संदर्भातनं, या खटल्याच्या संदर्भातनं आल्याच्या नंतर वाल्मिक तर्फे युक्तिवाद होईल. त्यानंतर सरकारी वकिलांच्या मार्फत सुद्धा या संदर्भात न्यायालयात युक्तिवाद होईल आणि त्यानंतर न्यायालय मात्र स्वतःचं म्हणणं किंवा सुनावणी या निमित्तानं करणार असल्याचं कळतंय. येत्या 24 तारखेला या सगळ्या गोष्टी होण्याची शक्यता खरं तर वर्तवली जाते. मात्र सध्या तरी walmik karad निर्दोष मुक्त असल्याचं त्यानं एका अर्जातनं मांडलं आहे. न्यायालयाजवळ असा अर्ज सुद्धा त्यानं सादर केल्याचं पाहायला मिळतंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी आज न्यायालयामध्ये पार पडली. त्यात वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा सुद्धा झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र त्यातला एक महत्वाचा हा अर्ज होता जो वाल्मिक कराडनं कोर्टाकडे, न्यायालयाकडे केलेला होता. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.